नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. काल आपला दहावा अध्याय संपला. आज आपण अकराव्या अध्यायाला सुरुवात करत आहोत. यामध्ये यदुवंशाचं वर्णन आहे आणि सहस्रार्जुनाचं चरित्र आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, आता मी ययातीचा जो मोठा मुलगा होता यदू, त्याच्या वंशाचं वर्णन करतो, ज्याच्यामध्ये मनुष्य, सिद्ध, गंधर्व, यक्ष, राक्षस, गुह्यक, किंपुरुष, अप्सरा, सर्प, पक्षी, दैत्य, दानव, आदित्य, रुद्र, वसु, अश्विनी कुमार, मरुद्गण, देवर्षी, मुमुक्षु तसेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाचे अभिलाषी जे पुरुष आहेत त्यांच्याद्वारा सर्वदा स्तुती केले जाणारे, अखिल लोकविश्राम असणारे, आदी अंतरहित असे भगवान विष्णू जे आहेत त्यांनी अपरिमित महत्त्वशाली अशा अंशाने जन्म घेतला होता. यदुवंशामध्ये जन्म घेतलेला होता. या विषयामध्ये एक श्लोक प्रसिद्ध आहे. यदोर्वंशं नरः श्रुत्वा सर्व पापैः प्रमुच्यते यत्रावतीर्णं कृष्णाख्यं परम ब्रह्म निराकृती. हा चौथा श्लोक आहे. याचा अर्थ असा, ज्यामध्ये श्रीकृष्ण नावाच्या निराकार परब्रह्माने अवतार घेतला होता त्या यदुवंशाचं श्रवण करणारा मनुष्य संपूर्ण पापांपासून मुक्त होतो. यदुला सहस्रजित, क्रोष्टू, नल आणि नहुष नावाची चार मुलं झाली. सहस्रजिताला शतजित, शतजिताला हैहय, हेहय आणि वेणुहय नावाची तीन मुलं होती. हैहयचा पुत्र धर्म, धर्मचा धर्मनेत्र, धर्मनेत्राचा कुंती, कुंतीचा सहजित, सहजितचा पुत्र महिष्मान होता, ज्याने महिष्मतीपुरीला वसवलं, म्हणजे आत्ताचं माहेश्वर. महिष्मानाचा भद्रश्रेण्य, भद्रश्रेण्याचा दुर्दम, दुर्दमाचा धनक, तसंच धनकाचा कृतवीर्य, कृताग्नी, कृतधर्म आणि कृतौजा नावाची चार मुलं होती. कृतवीर्याला सहस्र हातांचे हातांचा असणारा सप्तद्वीपाधिपती अर्जुन हा मुलगा होता. सहस्रार्जुनाने अत्रिकुलामध्ये उत्पन्न असलेल्या भगवद अंश स्वरूप असलेल्या श्री दत्तात्रेयाची उपासना करून हजार भुजा, अधर्माचरणाचं निवारण, स्वधर्माचं सेवन, युद्धामध्ये संपूर्ण पृथ्वीमंडलाचा विजय, धर्मानुसार प्रजापालन, शत्रूपासून अपराजित होणे, तसेच त्रिलोक प्रसिद्ध पुरुषापासून मृत्यू होणे असे काही वर अनेक वर म्हणजे त्यांनी मागितले होते आणि ते दत्तात्रेयांनी त्यांना दिले होते, त्याला प्राप्त झाले होते. अर्जुनाने या प्रकारे संपूर्ण सप्तद्वीपवती पृथ्वीचं पालन केलं, तसेच दहा हजार यज्ञांचं अनुष्ठान पण केलं होतं. त्या विषयामध्ये एक श्लोक आजपर्यंत प्रसिद्ध आहे. न नूतम कार्तवीर्यस्य गतिं यास्यन्ति पार्थिवाः यज्ञैर्दानैस्तपोभिर्वा प्रश्रयेण श्रुतेन च. हा स सोळावा श्लोक आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा, यज्ञ, दान, तप, विनय आणि विद्यांमध्ये कार्तवीर्य सहस्रार्जुनाची समता कोणताही राजा करू शकत नाही. याची कथासुद्धा दत्त महात्म्यामध्ये स्वामी परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी महाराजांनी दिलेली आहे. ती खूप सविस्तर आहे. त्याच्या राज्यामध्ये कोणताही पदार्थ नष्ट होत नसे. अशा प्रकारे त्याने बल, पराक्रम, आरोग्य आणि संपत्ती अशी सगळी सुरक्षित ठेवून पंच्याऐंशी हजार वर्ष राज्य केलं. एके दिवशी तो अतिशय मद्यपान त्यांनी केलं होतं, तेव्हा नर्मदा नदीमध्ये तो जलक्रीडा करत होता. त्याची राजधानी महिष्मतीपुरीवरती दिग्विजय करण्यासाठी आलेले संपूर्ण देव, दानव, गंधर्व आणि राजांचे विजयमदाने उन्मत्त झालेल्या रावणाने त्याच्यावर आक्रमण केलं. म्हणजे रावणाने ह्या सगळ्यांना आधी जिंकलं आणि मग मग तो महिष्मतीपुरीवरती हल्ला करायला आला. त्यावेळेला अनायासतनी रावणाला पशुसारखं बांधून आपल्या नगरामध्ये एका निर्जन ठिकाणी ठेवून दिलं होतं, म्हणजे तिथे त्याला बंदिस्त केलं होतं. अशा प्रकारे सहस्रार्जुनाचं पंच्याऐंशी हजार वर्ष जेव्हा त्याची व्यतीत झाली तेव्हा भगवान नारायणाचा अंशावतार जो परशुराम होता त्यांनी त्याचा वध केला. त्याची जी शंभर मुलं होती त्यामध्ये शूर, शूरसेन, वृषसेन, मधु आणि जयध्वज ही पाच मुलं जास्त श्रेष्ठ होती. जयध्वजाचा मुलगा तालजंग झाला आणि तालजंगाचा शंभर पुत्र होते. त्याच्यामध्ये मोठा जो होता त्याला वितिहोत्र आणि दुसरा भरत नावाचा होता. भरताला वृष नावाचा मुलगा झाला, वृषाला मधु आणि मधुला वृष्णी वगैरे शंभर मुलं झाली. वृष्णीच्यामुळे म्हणजे वृष्णी हा प्रमुख असल्यामुळे पुढचा जो वंश आहे त्याला वृष्णी वंश असं म्हणायला लागले आणि मधूच्यामुळे त्याला मधु अशी संज्ञा पण प्राप्त झाली. अशा प्रकारे यदूच्या नावानुसार या वंशाचे लोक यादव असं समजले जायला लागले आणि वृष्णी वंशामध्येच भगवान श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे हे आपण आधी पाहिलं. या ठिकाणी चतुर्थ अंशामधला अकरावा अध्याय संपतो. याच्यामध्ये तीस श्लोक आहेत. बारावा अध्याय जो आहे त्यामध्ये यदुपुत्र क्रोष्टू त्याचा वंश आपण पाहणार आहोत. श्री पराशर ऋषी म्हणाले, यदुपुत्र क्रोष्टूला ध्वजिनीवान नावाचा मुलगा होता. त्याचा मुलगा स्वाती, स्वातीचा ऋषंकू, ऋषंकूचा चित्ररथ आणि चित्ररथाचा शशीबिंदू शशीबिंदू नावाचा मुलगा झाला, जो चौदा महारत्नांचा स्वामी आणि चक्रवर्ती सम्राट होता. राजाच्या बाबतीतली ही चौदा रत्न कोणती ते धर्मसंहितेमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये असं म्हणलं आहे की चक्र, रथ, मणी, खड्ग, चर्म म्हणजे ढाल, ध्वजा आणि निधी म्हणजे खजिना हे सात प्राणहीन रत्न आहेत. तसेच स्त्री, पुरोहित, सेनापती, रथी, पदाती, अश्वारोही आणि गजारोही हे सात प्राणयुक्त म्हणजे जिवंत, स्थावर आणि जंगम असं सांगितलं त्यांनी. असे प्रकारे एकूण चौदा रत्न ज्याच्याजवळ असतात त्याला चक्रवर्ती असं म्हटलं जातं किंवा ही चौदा रत्न चक्रवर्तींच्या चक्रवर्ती राजाच्या ठिकाणी असतात, त्याच्याकडे त्याच्याजवळ असतात. म्हणजे हा शशीबिंदू असा चक्रवर्ती सम्राट होता. शशुबिंदूला शशीबिंदूला एक लाख पत्नी होत्या आणि दहा लाख मुलं होती. त्याच्यामध्ये पृथुश्रवा, पृथुकर्मा, पृथुकीर्ती, पृथुयशा, पृथुजय आणि पृथुदान अशी सहा मुलगे प्रधान होते. पृथुश्रवाचा मुलगा पृथुतम आणि त्याचा मुलगा उशना झाला, ज्याने शंभर अश्वमेध यज्ञ केले होते. उशनाचा मुलगा शीतपू आणि शीतपूचा रुक्मकवच, रुक्मकवचाचा मुलगा परावृत आणि परावृताचा रुक्मेशू, पृथू, जामध, वलित आणि हरित नावाची पाच मुलं होती. यामध्ये जामध जो होता त्याच्याबाबत एक श्लोक म्हटला जातो, तो असा: भार्यावशास्तु ये केचिद भविष्यत्यंथ वा मृताः तेषां तु जामदः श्रेष्ठ शैव्या पतिरभून्नृपः. म्हणजे या संसारामध्ये स्त्रीला वशीभूत असे जे जे लोक झाले आणि जे पहिले झाले त्यामध्ये शैव्याचा पती राजा जामद हा सर्वश्रेष्ठ होता. हा तेरावा श्लोक आहे. त्याची पत्नी शैव्या ही निसंतान होती, पण तरीसुद्धा संतानाची इच्छा असूनही त्या राजाने तिच्या भीतीने दुसऱ्या स्त्रीबरोबर विवाह केला नाही. एके दिवशी पुष्कळशे रथ, घोडे आणि हत्ती यांचे सगळा परिवार घेऊन अत्यंत भयानक युद्धामध्ये लढत असताना त्याने आपल्या समस्त शत्रूंना जिंकलं. इथं आपण थांबू. आपण पंधराव्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.